मुंबई मेट्रोच्या तिकीट दरांमध्ये उद्यापासून वाढ होणार आहे. मेट्रो वन कडून आज अनपेक्षितपणे या संदर्भातली घोषणा करण्यात आली. मेट्रोच्या परतीच्या प्रवासाच्या टोकन आणि ट्रिप पासच्या दरात ही वाढ करण्यात आली. सध्या दररोज सुमारे 2.5 ते 3 लाख मुंबईकर मेट्रोनं प्रवास करतात. या प्रवाशांना आता तिकीट दरवाढीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देताना मेट्रोनं ही दरवाढ करून टाकले. दरम्यान मेट्रोच्या दरवाढीच्या संदर्भात उच्च न्यायालयात सुनावणी सुरू असताना सुद्धा ही दरवाढ करून न्यायालयाच्या आदेशाला आव्हान दिल्याचं माहिती अधिकार कार्यकर्ते अनिल गलगली यांनी म्हटलंय.
अचानक त्यांनी आज सकाळपासून दरवाढ केलेली आहे. जो परतीचा प्रवास आहे त्याच्यामध्ये 5 रुपयाची वाढ केलेली आहे. त्याशिवाय जो मासिक पास आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे. खरं पाहिलं तर 14 जून 2017 रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुंबई मेट्रो 1 आणि MMRD यांचा जो विवाद आहे या संपूर्ण भाडेवाढीला घेऊन या बाबतीमध्ये सुनावणीसुद्धा आहे. असं असतानासुद्धा मुंबई मेट्रो 1 कंपनीने मुंबई उच्च न्यायालयाची कोणतीही परवानगी न घेता सुनावणी सुरू असतानासुद्धा अशा प्रकारे एक प्रकारे भाडेवाढ करून मुंबई उच्च न्यायालयाला आव्हान देण्याचं काम केलेलं आहे.
ही जी दरवाढ आहे ती कशा पद्धतीची आपण जाणून घेऊयात. परतीच्या प्रवासात 5 रुपयाची वाढ करण्यात आली आहे, हा या सगळ्यातला प्रमुख मुद्दा. 2 ते 5 किलोमीटर टप्प्यातलं जे तिकीट आहे त्याला 1 रुपया 66 पैशांची वाढ करण्यात आली. 5 ते 8 किलोमीटरच्या टप्प्यात 3 रुपये 33 पैशांची वाढ करण्यात आली. याआधी ट्रिप पासवर 50% सवलत होती. आता 8 किलोमीटरचा एक टप्पा याप्रमाणे भाड्याची पुनर्रचना करण्यात आली आहे.